हॅलो, आम्ही तरी या गावामध्ये जवळजवळ नऊ दहा पिढ्यापासून आमचं धार्मिक घराणं आहे आणि आमचं धार्मिक घराणं असल्यामुळं एकही वर्षी आम्ही पंढरीची वारी चुकवली नाही. कारण हे सर्व जगाचं मायबाप म्हणजे पंढरीला आहे. पंढरीचे विठ्ठल रुक्माई म्हणजे हे सर्वाचे आईबाप आहेत आणि म्हणूनच सलाबाद प्रमाण पंढरीची वारी ही केलीच पाहिजे. कारण का पांडुरंग हा प्रत्येक माणसाची साठ वर्षे वाट पाहत असतो, अशी ही परंपरा आहे. आणि म्हणूनच आता आम्ही वयामानाने म्हातारे झालोय, आमच्यात रान राहिलं नाही. आणि म्हणूनच यंदा चालू वर्षी आमचा एकुलता एक मुलगा यंदा चालू वर्षी त्यांचं लग्न झालंय आणि म्हणून म्हणला आता नवरा बायकोनी जोडप्यासह एकदाशी पंढरपूरला जावा आणि ती वारी करावी असा आमचा हेतू आहे. तेव्हा म्हातारीला बोलून घेतो आणि तिचा विचार पाहतो. म्हातारे, ए म्हातारे,
अरे म्हातारी म्हातारी गावातली पोरं मला मोठी आईची शिवाय अशी बोलत नाही. म्हातारी झालो म्हणजे म्हातारी म्हातारी सारखा हाक मारतो. पिंट्याची आईस आ भाऊची आईस असा सांगायचा. म्हातारी म्हातारी काय सारखा लावता तुम्ही?
अग म्हातारे, हा तुझा अज्ञानपणा आहे. प्रत्येक माणसाला तीन युग आहेत, कारण तीन युग अजूनपर्यंत माणसाला आठवलं नाही दादा हो. तीन युग म्हणजे म्हातारे कोणते? सकाळ म्हणजे अज्ञान, दुपार म्हणजे तरुणपण आणि संध्याकाळ म्हणजे म्हातारपण. कारण प्रत्येक जीवनाने दुपार ही फार सांभाळावा लागते, नाही तर ही दुपार माणसाला पुढे घेऊन जाते आणि याचा त्रास म्हातारपणाला होतो बा. हा, आणि म्हणून म्हाताऱ्याने म्हाताऱ्यासारखंच राहिलं पाहिजे. म्हातारे असं येडपट चालत चालत नाही वयोवृद्ध माणसाला.
आव नाही नाही वा, तर कुठं मी अडफटाई करतोय? नाहरीलाही भाकरी आणतोय आणि दुपारलाही भाकरी आणतोय आणि तू काय अशी काय दुपार सांगतेस आणि काय सांगतेस?
हा,
घडघडे तर तुझी सेवा करतोय.
अगदी खरं आहे. आता सेवा करण्याची तुला काहीच गरज नाही. आता आपल्या घरामध्ये सुनबाई आले आणि सुनबाई म्हणजे अशी आहे की गावातून एकच नंबर आपली सुनबाई आहे.
अरे तर मग आवा तुम्ही आलं काय सुनबाई आहे तर ती ते सुनसारखं म्हणजे हे पिपळपाड्यात असा तर पोर एक नाही, असा पोर आहे ती.
हा
अशी सून भेटले तिच्यासाठी काय काय आपले केला.
हो हो हो
हो, तिच्यासाठी मी दागिना करून ठेवलाय. पाणी पिते तर सका वाटत दिसत अशीच आहे ती सून.
हा हा.
हा, आणि काय आणि काय हा हा अरे तर पोर
अव काही लोकांजवळ आपल्यापेक्षा खूप नग दागिने आहेत, ते दाखवत नसतात. आणि तू काय आहे एवढं ह्या एवढा केलायस तर सगळा जगाला दाखवत.
अरे ह्या नावा अहो ह्या ना तांबोटे इकून इकून आणि टोबेरी इकून इकून सुरगाण्याला आमचं निघा गवत विकत आहे सात बाबळाचे डोंगराला, पण इकडं मोठा गाजवाय लागत आहे. आणि काय सांगता नाही वा, काल मला बोलवलाय तुम्ही?
तुला बोलवण्याचा कारण म्हणजे एकच, यंदा चालू वर्षी आपल्यात रान राहिलं नाही, वयामानाने म्हातारी आहोत आणि म्हणून पायी वारी आपल्याला करता येत नाही.
हा मग काय ती
तेव्हा आपल्या घरामध्ये आता तरुण जोडपा आहे आणि यंदा चालू वर्षी पंढरपूरच्या वारीला आपल्या मुल मुलाला आणि सूनबाईला पाठवायचं आहे.
नवा त्या का जातीलच का? अहो त्याचा लग्न औंधच झाला, त्या का आता आताची पोरं काय वाऱ्या करते, आपले पहिल्यान वाऱ्या केल्या.
अगं नाही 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 तुला माहिती नाही, लग्न झाला का तीर्थ हे झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी यंदा तीर्थाला आपण पाठवू.